कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रिंटिंग प्रेस समोरील मैदानावर न्यू इंडियन क्राफ्ट एक्स्पो हँडीक्राफ्ट प्रदर्शन सुरू आहे. प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्र खरेदी करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या, खादीचे कपडे, dress material, carpet, jewellery, Saharanpur furniture, खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी वस्तू उपलब्ध आहेत. विविध राज्यातील कलाकुसरीच्या उत्पादनांचे स्टॉल्स या प्रदर्शनात पाहायला मिळतात. या प्रदर्शनाला खरेदीदारांचा प्रतिसाद लाभतोय. भारतातील विविध राज्यातील कारागिरांनी बनवलेल्या कलाकुसरीच्या विविध वस्तूंचं प्रदर्शन कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रिंटिंग प्रेस समोर भरलंय. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, खादीचे कपडे यासह विविध प्रकारची वस्त्र उपलब्ध आहेत. यासोबतच सहारनपूरचं फर्निचर, भदोईचे जगप्रसिद्ध गालिचे, उत्तर प्रदेशचे कार्पेट, बनारसी साड्या, बंगाली साडी, काश्मीरी काठावर्क सिल्क, भागलपुरी आणि आसामी अशा विविध राज्यातील कलात्मक साडी उपलब्ध आहेत. मध्य प्रदेशचे बाटिक प्रिंट, लखनौचं chikan work, Rajasthani bedsheet, handloom cotton bedsheet, Rajasthani chaniya choli, lower T shirt, पारंपरिक जोधपुरी, राजस्थानी बांधणी, खादीचा कुर्ता, पायजमा, शर्ट, जॅकेट, सूट, बरमुडा, लहान मुलांचे कपडे, कलकत्ता काठावर्क बॅग तसंच विविध प्रकारची आकर्षक आभूषणं या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. तसंच सिरॅमिक फ्लॉवर पॉट, कुंड्या, किचन आयटम्स, शोपीस, रांगोळी आयटम्स देखील इथं आहेत. विविध प्रकारचे चटपटीत पापड, पन्नासपेक्षा अधिक प्रकारची विविध राज्यातील लोणची, राजस्थानी मुखवास, केरला ड्रायफ्रुट्स, मिठाई यासह गृह सजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध आहेत. एकाच छताखाली दहा हजार वस्तू असून मोफत पार्किंग सुविधा आहे. हे प्रदर्शन शेवटचे दोन दिवस सुरू राहणार आहे. तरी कोल्हापूरकरांनी या प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन प्रदर्शनकर्त्यांनी केलंय.